एक अत्यंत महत्वाचं शहर झालं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा आपलं मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणून आता उदयास येतोय, हा आपला ईव्ही हब म्हणून उदयास येतोय. डीएमआयसी मुळे आज मोठ्या अपॉर्च्युनिटी इथे तयार झालेल्या आहेत आणि या सगळ्याला अनुरूप अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी तयार करणं गरजेचं आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे, आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी एकत्रित येऊन आणि महानगरपालिका, पोलीस विभाग सगळ्यांनी एकत्रित येऊन मोठ्या प्रमाणात अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम या ठिकाणी हातामध्ये घेतली आणि त्यातनं शहराला चांगलं करण्याचा प्रयत्न आपला आहे. ठीक आहे, त्याच्यात काही अडचणी असतील तर त्याही दूर करू. त्याच्याकरता काही तुम्हाला ॲक्विजिशन किंवा बाकी गोष्टींकरता जर काही निधी लागला, कामाकरता जो निधी लागेल तोही आम्ही तुम्हाला निश्चितपणे उपलब्ध करून देऊ. पण मला असं वाटतं की शहराचा चेहरा बदलण्याकरता आज प्रशासन आणि लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन काही स्ट्रॉंग अशा प्रकारचे निर्णय करतायत, ही पण आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे जरूर त्याला जो काही पाठिंबा द्यायचा असेल तो आम्ही राज्य शासन म्हणून मी असेल, शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, आमचा पाठिंबा हा तुम्हाला निश्चितपणे त्यामध्येही प्राप्त होईल. या शहराला एक चांगलं स्वरूप देण्याकरता आम्ही निधीची कमतरता पडू देणार नाही, हा विश्वास आपल्याला देतो. पुन्हा एकदा 26 MLDचा हा प्रकल्प आता पुनर्स्थापित होऊन संभाजीनगरकरांकरता रुजू होतोय, त्याबद्दल छत्रपती संभाजीनगरच्या सर्व नागरिकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, सर्व लोकप्रतिनिधींचं अभिनंदन करतो.